Welcome YouTube family. कसे आहे? कोण कोण इंस्टाग्रामवरून आपल्या यूट्यूबवरती सबस्क्राईब करून आले ते नक्की व्हिडिओ बघणार आणि सांगा, म्हणजे मला कळेल की इंस्टाग्रामवर तुम्ही व्हिडिओ बघतायच आणि यूट्यूबवरती पण बाजीगरच्याच व्हिडिओ बघताय ती. आपण आता यूट्यूबवर पण म्हणलं व्हिडिओ टाकावले जण मला ती बारकं व्हिडिओ टाकताय, जरा मोठे व्हिडिओ टाकत जावा. इंस्टाग्रामवरती काही आता मोठे व्हिडिओ टाकत नाही ती, बरेच फॉलोअर्स इंस्टाग्रामवरती आहेत ती, पण काही जास्त मोठं व्हिडिओ आपल्याला तिकडे टाकायत नाही ती. पण यूट्यूबवरती आपण बऱ्यापैकी चांगलं मोठं व्हिडिओ टाकू. अशा प्रकारे आपलं दुकान आहे. किंवा यूट्यूबवरती जर नवीन कोण तुम्ही व्हिडिओ बघत असाल तरी मला कमेंट्स करून सांगा, म्हणजे मला कळेल की यूट्यूबवरती ती इंस्टाग्रामवरती नाही आणि इंस्टाग्रामवरची जी फॅमिली आहे ती यूट्यूबवरती नाही, पण तिकडं इकडं फेसबुकवरती बघणारी कॉम्बाईन फॅमिली कोण आहे ते कळलं पाहिजे. थोडंफार जरी तुम्ही सपोर्ट देत गेला तर आपला पण चांगल्या प्रकारे ब्लॉग येत जातील. तर आपलं हे दुकान आहे, दुपारचं टाईम असतंय, थोडंफार गिराईक शांतच असतंय, निवांत आपलं असं बसून असतोय. त्या टायमिंग म्हणलं थोडंफार आपण पण ब्लॉग बनवा, मस्तपैकी चांगलं दिसतंय. अवश्य नक्की कमेंट्स करा, ब्लॉग आवडेलच. कुठल्या विषयावर कसा बनवायचा, कॉमेडी, सिरियस, काही विषय देणा घेणारा महत्त्वाचा बनवायचा असला तरी आपण ते स्वभाव तसा बनवू, डोंट वरी. आणि अवश्य प्रवासाच्या दरम्यान गार्डीमध्ये तुमच्या बाजीगरच्याला भेट द्या. धन्यवाद.